हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या सगळ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं तसेच माझ्या स्वा सगळ्या स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू परंपरेमध्ये शक्तीच्या उपासनेमध्ये कलशाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. देवीच्या उपासनेमध्ये कलशाची स्थापना केल्याने सुख, समृद्धी, सौभाग्य प्राप्त होते आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय आणि यश मिळते. जर तुम्ही आर्थिक समस्यांशी झगडत असाल, तुम्ही खूप मेहनत करताय, कष्ट करताय, तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी जो हा उपाय शेअर करणार आहे त्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी कलशाची स्थापना करायची आहे. तो ती स्थापना आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर करायची आहे. हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या दिवशी करायचा आहे, या कलशात काय साहित्य टाकायचं आहे, या साहित्याचं नेमकं काय करायचं, हा कलश नेमका कोणत्या वेळी मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला ठेवायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर माझ्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनेलवरती येणारे नवनवीन व्हिडिओज, माहिती याचे नोटिफिकेशन अगदी तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कोणत्याही पूजेमध्ये वापरला जाणारा मंगल कलश हा समुद्रमंथनात निघालेल्या अमृताच्या भांड्यासमान मानला जातो, कारण आपली पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय शुभफल प्राप्त करण्याचे ते माध्यम बनते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कलश ठेवल्याने शुभफल प्राप्त करण्याचे ते माध्यम बनते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कलश ठेवल्याने सुखसमृद्धी येते. चला तर मग जाणून घेऊया हा कलश आपल्याला कशा प्रकारे भरून मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश लागणार आहे. तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये सकारात्मक लहरींचा प्रसार जास्त प्रमाणावर असतो, त्यामुळे शक्यतो याच धातूचा कलश आपल्याला इकडे या उपायासाठी वापरायचा आहे. आता या कलशावर चंदनाने पाच बोटे लावून घ्यायची आहेत किंवा हळद ओली करून तुम्ही लावू शकता आणि त्यावर कुंकवाची बोटं लावायची आहेत. अशा प्रकारे या तांब्याचा कलश तुम्हाला तयार करायचा आहे. कलशाला जर व्यापक केले तर तो कुंभ बनतो. आता या कलशात आपल्याला पाणी टाकायचे आहे. जलकुंभाप्रमाणे घर भावपूर्ण व नवपल्लवित राहावे अशी मंगलकामना यामागे आहे. बघा, पाऊस तर फक्त चार महिनेच येतो, तो देखील रोज येत नाही. त्या त्यातून रस्ता काढण्यासाठी आपल्या पूर्वजांनी विहीर, तलाव, नदी इत्यादी सर्वांचे पाणी पावसानेच दिलेले आहे. तेव्हा त्यांनी कलशामध्ये पाणी घेऊन याची पूजा सुरू केली. वरुण देवाचे प्रतीक म्हणून पूजा करताना यामध्ये सर्वात आधी पाणी घालायचे आहे. कलश पूर्ण भरायचा नाही, थोडा तो रिकामा ठेवायचा आहे, कारण आपण यामध्ये जे साहित्य टाकणार आहोत त्यामुळे ते पाणी वर येऊ शकते. या कलशात सर्वात आधी आपल्याला रुपयाचं नाणं टाकायचं आहे, त्यानंतर सुपारी टाकायची आहे. प्रत्येक मंगलप्रसंगी वस्तू आपण या कलशामध्ये टाकत असतो, जसं की हळदी, कुंकू, अक्षदा समृद्धीचं प्रतीक म्हणून आपण टाकतो. तसेच त्यासोबतच दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत त्या म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला गोमती चक्र आणि पिवळ्या रंगाची कवडी यामध्ये टाकायची आहे आणि सगळ्यात शेवटी एक कापराची वडी कुस्करून टाकायची आहे. कापूर जो आहे तो घरामध्ये सकारात्मक लहरींचा संचार वाढवतो. आता या कलशामध्ये सुखसमृद्धीसाठी देवी लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला फुलांचा वापर देखील करायचा आहे आणि ही फुलं जी आहेत ती लाल रंगाचीच हवीत. जर तुमच्याकडे लाल फुलं नसतील तर तुम्ही दुसरी वापरू शकता, परंतु लालच फुलं वापरण्याचा प्रयत्न करा, कारण की हा जो लाल कलर आहे तो देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असा हा कलश तयार करायचा आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारामधूनच सकारात्मक आणि नकारात्मक, चांगल्या आणि वाईट गोष्टी घरामध्ये प्रवेश करतात. आपल्या घरात सुखसमृद्धीसाठी, घरातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आणि घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन व्हावं, घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदावं, ह्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घराच्या चौकटीबाहेर जी जागा आहे तिथे आपण हा कलश स्थापन करणार आहोत, जी स्वच्छ पुसून आपल्याला घ्यायची आहे. तर इथे आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. आपण हा जो कलश स्थापन करणार आहोत तो कधीही जमिनीवर ठेवू नये. कलश असो किंवा दिवा असो, नेहमी त्याला आसन असावे. यांना आसन देण्यासाठी तुम्ही काही गोष्टींचा वापर करू शकता, जसं की जोडविड्याचं पान असेल, विड्यांची पानं ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
तर ही विड्याची पानं घ्यायची, त्यावर थोडंसं चंदन आणि कुंकू लावून ही विड्याची पानं तुम्हाला या कलशाला आसन देण्यासाठी वापरायची आहेत. आता विड्याची पाने तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा वापर करता येईल हे देखील मी शेअर करणार आहे. अशा प्रकारे पाण्याने भरलेला हा लक्ष्मी कलश आहे, तो आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायचा आहे. जर विड्याची पाने नसतील तर तुम्ही रांगोळी काढू शकता. रांगोळीमध्ये तुम्ही वि विष्णू सहस्त्रदल कमळ काढू शकता. यावरती हा कलश तुम्ही ठेवू शकता. ही रांगोळी काढण्यासाठी तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. जर तांदळाचं पीठ नसेलच तर तुम्ही रांगोळीचा वापर केला तरीही चालेल. हे कमळ काढून झाल्यावर त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर एका छोट्या प्लेटमध्ये अख्ख्या अक्षदा घ्यायच्या आहेत. त्या अक्षदा समृद्धीचं प्रतीक मानले जाते आणि सांगितल्याप्रमाणे कलशाला आसन असावं यासाठी आपल्याला हा कलश या अक्षदांवर ठेवून आल आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर प्रस्थापित करायचा आहे. तर हा कलश किती वेळ ठेवायचा, त्या साहित्याचं काय करायचं याचा पुढे मी तुम्हाला सगळं काही शेअर करणारच आहे. हा कलश नेमका कुठे प्रस्थापित करायचा की ज्यावेळी आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळी आपल्या हाताची उजवी बाजू जी असते त्या बाजूला हा कलश प्रस्थापित करायचा आहे. जर तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य नसेल, सतत पैशाची कमतरता भासत असेल तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारपासून अगदी रोज हा कलश जो आहे तो मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायला सुरुवात करा. काही दिवसात तुम्हाला अनुभव येईल. तुमच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळायला लागेल. तर ही कारणं आहेत ज्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासते, ती कारणं संपूर्णपणे नष्ट होतील. घरामध्ये सुखसमृद्धी येईल, देवी लक्ष्मी घराकडे आकर्षली होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. रोज तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर गुरुवार, शुक्रवार किंवा एखाद्या पौर्णिमेला किंवा अमावस्येला हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही कधी करू शकता तर ब्रह्ममुहूर्तावर हा उपाय तुम्हाला करायचा आहे किंवा जर ब्रह्ममुहूर्तावर नाहीच जमलं तर साडेसहा ते साडेसात या सकाळच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय केलेला कलश दिवसभरासाठी तेथेच ठेवा. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी हा कलश घराबाहेर.
असेल तर देवी लक्ष्मीचं आगमन होतं, घरामध्ये सुखसमृद्धी येते, ऐश्वर्याची प्राप्ती होते. असा हा प्रभावशाली उपाय तुम्ही करू शकता. आता या कलशामध्ये तुम्ही जे साहित्य टाकले आहे ते तुम्ही रोज पूजा करणार असाल तर रोज वापरू शकता, नाहीतर एका डबीत भरून ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही पूजा करणार म्हणजेच एखाद्या गुरुवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला, अमावस्येला त्या दिवशी तुम्ही हे साहित्य काढून पुन्हा वापरू शकता. जर त्यामधली सुपारी खराब झाली, किडलेली असेल तर ती तुम्ही बदलूही शकता. आता जे गोमती चक्र किंवा पिवळी कवडी आहे ती जर तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही एक रुपयाचं नाणं देखील फक्त वापरू शकता. आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी हा आर्थिक कलश घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुम्हाला प्रस्थापित करायचा आहे. आणि हा प्र जो कलश आहे तुम्ही तो प्रस्थापित करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव खूप छान येईल. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. तुम्ही जर हा अनुभव घेतला तुमच्या घराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी किंवा आर्थिक भरभराटीसाठी हा जर उपाय केला तर नक्कीच याचे चांगले फायदे तुम्हाला मिळतील. तर ही झालेली आजची सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एका नवीन विषयावरती व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.